सन्मान्य मुख्यमंत्र्यांची का भेट घेतली याची मला कल्पना नाही मी एक प्रस्ताव दिला होता आमच्या जो फुल लोकांची मागणी होती की पनवेलच्या इथे एक फुलबाजार आहे त्या संदर्भातलं पत्र होतं ते पत्र आलो होतो या पत्राची देतो युतीसाठी फुलांचा तोरण कधी बांधणार आज युती वगैरे काही चर्चा नव्हती पनवेलच्या फुल बाजाराच्या विषयीचं पत्र होतं ते पत्र मी त्यांना द्यायला आलो तो फोटो पण महा जाण्याची इच्छा आहे का आता पुन्हा एकदा माझ्या का लहान कार्यकर्ता कधी युतीची चर्चा वगैरे करायला हो तर वरिष्ठ नेते येतात युतीचा विषय नव्हता जो फुल बाजार आहे त्या लोकांची एक मागणी होती की बंगलेला एअरपोर्ट होत फुल बाजार असे काही दिवसापासून दोन्ही ठाकरे एकत्र येतील अशी चर्चा होती परंतु आज राज ठाकरे देवेंद्र फडणवीसांना भेटले तुम्ही या ठिकाणी भेटायला आलात त्यामुळे भेटीकाठी कुठेतरी महायुतीतल्या नेत्यांच्या वाढल्यात मनसेच्या त्यामुळे जी सांगितलं पुरलं मला सांगितलं त्याप्रमाणे आज जे मी आलेलो ते एक पत्र द्यायला आलेलो जो पनवेलचा फुल बाजार तयार करायचा आहे आमच्या इथल्या फूल बाजाराच्या लोकांच्या मागणीवरती त्याच्यासाठी मी आलो देश विदेशातील प्रत्येक घडामोडीनसे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीचा सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका